तुम्हीच या जरा, तुम्ही फोटोग्राफर आहेत.
विशालगड.
एवढ्या लवकर आपण आलेलो वरती.
अरे पण रोड कसला आहे तो खतरनाक. आता बरोबर <clears throat> संध्याकाळचे पाच वाजलेत, कारण नेटवर्क तिथंच येते. रिव्हर्स वॉटरफॉल तिथे कुठेतरी आहे, पावसाळ्यातून दिसतो तो. हे डॉगी बाय. केळवली, केळवलीतून येतो ना रस्ता खराब आहे, आणि हा साळपे मार्गे चांगला रस्ता आहे. साळपे कोचरी करत वरती. नमस्कार, आज खूप दिवसांनी चाललोय फिरायला, तर तुमच्या भेटीसाठी आलोय एक नवीन ब्लॉग घेऊन. चल तर बघूया आजच्या दिवसात काय काय मजा मस्ती होते ती. म्हणजे चाललोय कामासाठीच, तर बघू तिथं फिरून.
काय आहे नवीन खोलला ना? हा, तुम्ही किती वाजता येणार?
हा खराब रोड आहे काय?
पुढे काय पहिला चांगला आहे, मध्ये पुढे गेला ना पडल्याशिवाय अं, नवीन ड्रायव्हर असेल ना तो हमखास पडणार.
अच्छा, हा हा केरळ रोड आहे का?
हा, नाव नाव बघ.
ना,
येत नाही. हा हा, बरं झालं होय.
सर्वच भेटले.
होय.
तर आता सर्व भेटलेत आम्हाला. रस्ता माहीत नव्हता, पण आता ओळखीची सगळी माणसं भेटलेत आपली जाणारी. तर आता रस्ता त्यांच्यासोबत आपण जाऊ.
हा काय एक एक सात आठ महिन्याचा एवढा असेल.
तर मंडळी, तुम्हाला आता मी सांगतो आम्ही कुठे चाललोय. तर आम्ही चाललोय माचाळमध्ये. तर मा आज माचाळ गावात फिरायचं प्लॅनिंग झालेलं आहे आपलं. थोडं काम पण आहे, कामानिमित्त चाललोय. तर बघूया. हे गोचरीमध्ये ना आपण आता.
हा
एवढा नको वाजवू. भारी आहे.
ते नको असेल तरी डिलीट मारते.
हो पेंडा इसकट नका.
होय,
डोंगर येऊ दे जरा, पुढे जा तुमच्या, पुढे जा.
शेल्ड्या कुठे राहिले?
इथे कोण जाईल रे उभा राहील, त्याचा फोटो काढू आम्ही याच्यावर.
ब्लॉग गाईज.
कसं येईल फोटो?
लय लांब वाटतं ते.
लय लांब आहे. जवळ जा ना पप्प्या, आहे थोडंसं जवळ जा.
हा
हा मलाच यायला लागणार.
तुम्हीच या जरा, तुम्ही फोटोग्राफर आहेत प्रॉपर.
फोटो काढायचा,
हा कधी हात नाही लावला. ते नाही आले रे. सावकाश.
एक नंबर काय व्ह्यू आहे बघा, पूर्ण निसर्ग. आणि रिव्हर्स वॉटरफॉल तिथे कुठेतरी आहे, पावसाळ्यातून दिसतो तो. एक नंबर जागा आहे. आणि हे बघा पूर्ण असा उतार आहे. आता सगळे थांबले तिथं, फोटो सेशन चालू आहे सगळ्यांचं. अजून आम्हाला वरती जायचं आहे.
अरे कुठे मारायचे खाली.
फोटोसाठी काय मेहनत चालली आहे बघा.
हा हा
एवढ्या लवकर आपण ला- आलेलो वरती.
अरे पण रोड कसला आहे तो खतरनाक.
फक्त आता कोण मारणार?
तर अच्छा,
बारीक बारीक कुठे?
मुचकुंदी अशी ना ही
हा हा, बारीक
जळू ना, जळू जळू. या इकडून इकडून रोड गेलाय ना, हे ज्या ठिकाणी मुचकुंदी नदीचा उगम पावलाय या या साईडने रोड गेलाय तो तिकडे जायला. शाळा विशालगड, इकडून विशालगड काय?
दोन दोन महिने दिले आहे.
छोटा तिथे पण बसला एक. हम्म
नाही नाही नाही
जा बंद कर.
करतो बाबा.
ते पाळणा आहे बघ.
हम्म. त्या दिवशी परत संध्याकाळी आम्ही तिकडे गेलो होतो.
अर्धा
हा, एक साईडने जिवंत आहे.
जिवंत आहे काय?
वा वा.
दोन आहेत मला आतमध्ये, हे बघ.
हा, ते त्याचाच भाग असेल मग.
आतला घर तेवढा जिथं राहिल्यासारखं झालंय. काय म्हणतोय? इथे एक उभा आहे. हे वा, पूर्ण गाव बघा, सगळी कौलारू घरं. एकदम कुठेतरी गावात आल्यासारखंच लुक आहे एकदम. पूर्ण गावामध्ये नेटवर्क जरा पण नाही.
झालं नाही.
हे डॉगेश बाय,
डॉगी.
हा काय इथे डॉगेश.
वरती सोडतात टाकीला.
हा हा.
ते सकाळ सकाळ दोन दिवसां तीन दिवसांनी सोडतात आपल्या. इकडे अजून भात तर आम्हाला अजून पाऊस पाहिजे होता दहा पंधरा दिवस.
गारवा ना सगळीकडे.
हो.
जरा गावात पूर्ण फेरफटका मारतोय. बघा कशी घरं आहेत. आणि हा आहे माचाळ गाव. अजून यांच्या इकडे शेती पण पूर्णपणे तयार झालेली नाही आणि आपल्या इकडची सगळी शेती कापून झालेली आहे. हां, हे बघ दुकान, मला आपण इथं बघितलंच नाही
हा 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 हा.
आणि दुकान बंद आहे.
नंतर येतो मग.
हाय, दिवस इथंच आहे आमचा आज.
मला दिसलाच नाही.
होय, आपण दुकान वगैरे करते बोर्ड, तो बोर्ड वाजलेला.
हा हा.
हे बघा, मातीच्या भिंती आहेत सगळ्या. वाडा आहे वाटतं,
इथे पण दुकान, इथे पण दुकान होते हो.
वाडा आहे की दुकान आहे?
हे काय दुकान काय?
पाठीमाग वाडा वाटतोय बघ ना,
मग तुझं हे काय होतं पेंडळमध्ये? हे किती टाकलं, स्लॉब किती टाकला?
ह्याला बांधून ठेवला आहे. जसे बघा एकदम पारंपरिक गावासारखं सगळं वातावरण आणि एकदम थंड आहे.
पाल्या होत्या. होळीचा मांड आहे वाटतं हा.
हां, तसंच वाटतंय.
हा. नको.
<laughs> आणि इथेही माचाळची शाळा दिसते. तर या गावामध्ये ना एवढं उंचावर गाव आहे. हा नवीन टॉवर होते वाटतं, कारण नेटवर्क नाही या गावामध्ये तर आपण. आणि एवढं उंचावर गाव असून सुद्धा एकदम वातावरण थंड आहे आणि फ्रीजची गरज नाही जरा पण. सगळं पाणी एकदम थंड थंड गारगार आहे. ही इथे शाळा आहे माचाळ गावची.
आणि एकदम पूर्ण निसर्ग सौंदर्य. आणि हा इथून विशालगडकडे रोड गेलाय. तर हा बघा मंडळी विशालगड, या रोडने चालत जायला लागतं विशालगडच्या इकडे. तर आमचा काय विशालगडला जाण्याचा प्लॅनिंग नाही आहे. पर्यटकांसाठी सूचना आहेत सहा नंबरची, जेवणाची सोय स्थानिकांकडून करून घ्यावी. तर आता आम्ही सगळे तालुक्यातून सगळे एकत्र आलो आहेत, तर त्यांची जेवणाची सोय पण इथे एका घरामध्ये करायला सांगितले आहे. मंदिर आहे पुढे, ते तिकडे काहीतरी कार्यक्रम आहे वाटतं त्यांचा. एवढ्या उंचावर पण पाणी बघ ना किती जबरदस्त. अरे ह्या साईडला वाहतंय, मी म्हणतोय त्या साईडला वाहतंय. हे बघा शाळेमध्ये काहीतरी कार्यक्रम होता, तर सगळे ग्रामस्थ तिथे होते हजर. पण
बी एम सी मध्ये कामास होते काय?
कोण?
बंधू, हो बंधू, बंधू, हे बी एम सी मध्ये कामास होते? हा.
झोपलेलो इथं.
एअरटेल रेल्वे
आता हे रेशन घेतात ना, हे इथेच येतात नेटवर्क.
आहे ना.
हो.
एक काम कर राजू, तू जेव्हा येतोस ना तर त्यांना बोलव.
सिम चार सिम सिम किती आहे त्याच्यात? होय, हे सिम किती आहे?
आता बरोबर <clears throat> संध्याकाळचे पाच वाजलेत आणि आता झालंय सगळं काम आवरलंय इकडचं. आणि आता आम्ही हा घाटाने खालती उतरणार आणि आपापल्या घरी जाणार. तर बघा आता आता माचाळला बाय बाय करणार आहेत आम्ही, कारण ते सगळे ते थांबलेत, कारण नेटवर्क तिथंच येतं आहे आणि जे काही काम असेल ते ते करणार आहेत सगळं तिथं. आणि नंतर खालती चाललो आहे आम्ही. तर आज पूर्ण दिवस हा माचाळ गाव फिरण्यात गेला, थोडेफार इकडे तिकडे फिरून बघितलेलं आहे. आणि आता परतीचा प्रवास आमचा सुरू होतोय. तर चला आता भेटू आता खालतीच.
इथं इथं
हा इथे.
दोन साईड इथं इथं कुठेतरी इथं. हा बघ इथं वाट.
हा हा,
जरा खाली खाली येतं तर बरं वाटतंय.
वातावरण एकदम गारगार वाटतंय ना, थंडी लागेल वाटतंय. ह्या नाही त्याच्या खालचा
का पुढचं ह्या काय नाही.
हा एवढा नव्हता. हा ना,
नाही हे हे नाही, पुढं बघ दाखवतो तुला. हा इथनं खाली या या साईडला आहे ना, बोलवतो मी, खराब रस्ता आहे तो इकडे जातो तो.
हा हा.
आता इथं दा- दिसेल बघ. हो हो बघ इकडचं.
अरे इथं आपण चेंज झालो. हा पुढचं तर गाव ते केळवली, केळवलीतून येतो ना, रस्ता खराब आहे.
हा केळवली.
आणि हा साळपे मार्गे चांगला रस्ता आहे, साळपे कोचरी करत वरती.
हाच काय तो?
हा, अजून आहेत ना पुढे.
हम्म, अजून एक पुढे आहे.
तो खतरनाक अचानक आला ना, तो तिकडचा पहिला होता काहीतरी.
हां, यच यच.
हा बघ.
हां, याच्या खालचा तो आपल्याला बावरवला.
हा, प- पहिल्यांदा लागलेला.
हा नाही, खालचा तो आता येईल तो, तिथं बावरलो आपण.
हा हा, आता येईल ना. हा, आता पहिल्यांदा लागलेला. अचानक भेंडी मी म्हटलं ओव्हरटेक केला, अचानक आला.
हा, इथं ओव्हरटॅक मारलास तू.
तिथं ते त्यांची गाडी स्लिप झाली ना, तो ओव्हरटेक केला.
हां.